मराठा आरक्षणासाठी रमेश केरे यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौकात सुरू असलेल्या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. मात्र अद्याप सरकारने या आंदोलनाची दखल न घेतल्यामुळे मराठा बांधव नाराज झालेत. उपोषणामुळे केरे यांची प्रकृती ढासळली असून त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट झाल्यास सरकारला आम्ही सोडणार नसल्याची तीव्र भावना मराठा आंदोलकांनी दिली आहे. आमच्याकडे आरक्षणावर उपाय आहे, पण सरकार आमच्यापर्यंत येतच नाही, मग आरक्षण द्यायची सरकारची मानसिकता नसल्याचं सिद्ध होतंय, अशी भावना मराठा बांधवांनी न्यूज अनकटकडे व्यक्त केली आहे.
मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी रमेश केरे पाटील यांनी क्र- छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौकामध्ये उपोषण सुरू केलेले आहे. त्यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. मात्र अद्यापही सरकारकडून पुढेही त्यांची गांभीर्य मात्र अजून घेतलेले दिसत नाही. त्यामुळे माझ्यासोबत काही इथले मराठा बांधव आहेत, आपण त्यांची चर्चा करणार आहोत की आज चार दिवस झालेत, मात्र अद्यापही सरकारकडून कोणते शिष्टमंडळ अद्याप यांना भेटायला आलेले नाही. नेमकं त्यांच्या काय भावना आहेत हे देखील मी जाणून घेणार आहोत. अ, माझ्यासोबत अ, ज्येष्ठ अ, अभ्यासक आहेत अ, दात्या पाटील, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, मला सांगा, आज उपोषणाचा चौथा दिवस आहे, अद्यापही मात्र सरकारकडून कोणतेही शिष्टमंडळ किंवा काही आश्वासन तुम्हाला देण्यात आलेले नाही?
नाही, अद्याप या क्षणापर्यंत तरी माझ्या नॉलेजमध्ये कोणी भेटायला आलेलं नाही किंवा कोणी या ठिकाणी येऊन विचारपूस केलेली नाही असं या ठिकाणी आमच्या लक्षात आलं.
तर मला सांगा, इकडे जर पाहिलं तर सगळ्यात पहिले जे आहे तर कुणबी नोंदी जे आहेत तर तुम्ही काढलेले आहेत आणि आज जे सरकार आहे की त्यासाठी वेळ मागत आहे किंवा चालढकलपणा करत आहे असं तुम्हाला वाटतंय का?
हे बघा, याच्यातला कायदेशीर आणि महत्त्वाचा जो मुद्दा आहे तोच मुळात कोणी समजून घेत नाही किंवा त्याच्यावर कारवाई करत नाही. मराठवाड्यामध्ये देण्यात आलेलं आरक्षण हे काही नव्याचं नव्याने नाही. मराठवाड्यामध्ये यापूर्वी जे आरक्षण दिलेलं आहे त्याची अंमलबजावणी करणं आवश्यक, कारण मराठवाड्यातलं आपण आरक्षण काय म्हणतो, कुणबी म्हणतो. कुण कुणबी नावाचं आरक्षण जे आहे अनुक्रमांक त्र्याऐंशीमध्ये ऑलरेडी आलेलं आहे, परंतु त्या पुरावे सापडत नव्हते म्हणून ते दिले जात नव्हतं. आणि आता ते पुराव्यांचा सुद्धा विषय समोर आलेला असल्यामुळे ते दिलेलं आरक्षण जे आहे तर ते देण्याची प्रक्रिया सुरू करावी अशा पद्धतीचं आहे. राहिला दुसरा प्रश्न, मग ज्यांच्याकडे पुरावे नाही त्यांचं काय, तो सुद्धा पूर्ण मराठा समाजाचा लढा आहे. तर ज्यांच्याकडे पुरावे नसतील, ज्यांना पुरावे सापडत नसतील किंवा पुरावे ते उपलब्ध करून देऊ शकत नसतील, त्या लोकांच्यासाठी एस ई बी सी नावाचं जे आरक्षण आहे तर त्या एस ई बी सीचा तो आम्ही न्यायालयीन लढा लढत आहोत.
माझ्यासोबत आणखी काही बांधव आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल, सरकार येतात सरकार जातात, मात्र मराठा बांधवांचे फक्त आश्वासन आणि आश्वासनच मिळते.
आपण बघितलं, लोकसभा निवडणूक असो किंवा विधानसभा निवडणूक असो, कोणत्याही युती सरकारची जी काही महत्त्वाची मंडळी होती ती प्रामुख्याने हे म्हणत होती की निवडणुका झाल्याबरोबर आम्ही जर कोणता प्रश्न सोडवत असेल तर तो मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आम्ही सरकार आल्या आल्या सोडू. आज निवडणुका होऊन आपण बघतायत का किती कालावधी उलटला आणि आज आमच्या छत्रपती संभाजीनगरामध्ये जे आंदोलन सुरू झालेलं आहे, स्वतः पालकमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री या शहरातले असून ते इकडून फिरकले सुद्धा नाही, या रस्त्याने गेले नाही, याची खंत या ठिकाणी व्यक्त होते. हा लढा फक्त मराठा समाजाचा नसून हा सर्व समाज बांधवांचा लढा म्हणून मी या ठिकाणी आंबेडकरी आणि म्हणून आणि बुद्धिस्ट विचार म्हणून विचार मंचाच्या वतीनं या लढ्याला पाठिंबा देऊन सरकारला शांततेत आणि अहिंसेत सुरू असलेलं हे आंदोलन बघू दिसत नाही का, बरं वाटत नाही का, असाच प्रश्न मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण करतो.
नक्कीच माझ्यासोबत आणखी काही मराठा बांधव आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर मला सांगा, चार दिवस झालेले आहेत, चार दिवसापासून आता केरे पाटील जे आहे तब्येत खालवत चाललेली आहे, मात्र अद्यापही शिष्टमंडळ आलेले किंवा सरकारकडून कोणतेही तुम्हाला ठोस असं आश्वासन दिले नाही. त्याचप्रमाणे जर पाहिले तर राज्यामध्ये आता जेव्हा नवीन सरकार स्थापन झाले त्यानंतर मात्र अनेक गुन्हेगारी प्रमाण देखील वाढत आले. आपण जर पाहिले तर एक मसाजोगचं प्रकरण आहे, परभणीचं देखील आहे. काय वाटतं, गृह खातं जे आहे ते अपेक्षित ठरतंय काय?
सगळ्यात मोठी गोष्ट, क्लेशदायक गोष्ट आहे, दुःखदायक गोष्ट आज आहे की चौथा दिवस आहे, प्रशासनातला एकही अधिकारी या ठिकाणी फिरकत नसेल तर काय करावं अशा शासनाचं? हे लोकांसाठी स्थापन झालेलं राज्य आहे असं वाटतंय, शंका निर्माण होती त्याची की एक माणूस चार दिवस झाले पाणी सुद्धा पिलेलं नाही, जेवण तर सोडाच हो, तरी सुद्धा शासनाला जाग येत नाहीये. पालकमंत्री नुकतेच आमचे मित्र म्हणले डांगे सर की दांडगे सर सॉरी, की त्यांनी सांगितलं की पालकमंत्री शहरात आहे, अनेक लोकांना भेटताय. इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. आमचा एक बांधव शेवट म्हणजे आता भयंकर त्याची तब्येत आचार भयंकर खराब झालेली आहे, आता बीपी लो झालेला आहे, शुगरचं लेवल कमी प्रमाण कमी होत चाललेलं आहे, मिठाचं प्रमाण कमी होत चाललेलं आहे, तरी राज्य सरकार दखल घेत नाही आहे. ही खरंच क्लेशदायक घटना आहे आणि या ठिकाणी आम्ही राज्य सरकारचा जाहीर निषेध करतो. आमचं स्पष्ट म्हणणं आहे की आम्ही जेव्हा आंदोलनाला बसलो तर आम्ही सगळा अभ्यास करून बसलोय. आमचे सन्माननीय दाते पाटील ज्येष्ठ अभ्यासक आहेत, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आहेत, त्यांनी या गोष्टींचं सोल्युशन काढलंय. आम्ही आंदोलनाला बसलो तर ते मुळातच पर्याय सोबत घेऊनच बसलोय सन्माननीय दाते पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली. मग आमच्याकडे जर पर्याय उपलब्ध असेल, आतापर्यंत तुम्हाला सांगतो Maharashtra मध्ये असं अभिनव आंदोलन कोणीच केलेलं नाही. लोक फक्त डिमांड्स करतात, फक्त मागण्या मांडतात, परंतु आम्ही मागण्याही मांडल्या आहेत आणि त्याचे पर्यायही शोधून ठेवले आहेत. परंतु आता गरज आहे सरकारने चार पावलं पुढे येण्याची, पण तसं होताना कुठेही.